आपण भारतात पहिला चित्रपट कोणी बनवला याचं उत्तर एकदम अभिमानाने देतो, पण त्या दादासाहेब फाळकेंनी सुरू केलेली भारतातील पहिली सिनेसृष्टी आज डबघाईला आली आहे.
मराठी सिनेमा खूप कोथरूड कल्चरमध्ये अडकलेला होता खूप काळ.
आपण मॅक्झिमम सिनेमे गणितासाठी करतो का?
शिवाजी महाराजांवर सिनेमा केला की चालतो.
मी लेखक आहे, मग मीच दिग्दर्शक आहे.
सगळा तो व्हाईट कॉलर क्लास आहे जो ते कंट्रोल करतोय आणि आपल्याला वाटतं हो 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 हो, मराठी इंडस्ट्री किती छान चालली आहे.
मग ज्या लोकांना हर हर महादेवमध्ये प्रॉब्लेम आहेत ना, त्यांना बाजीराव रपारपावर नाचताना चाललं.
गेल्या वर्षी मराठी फिल्म इंडस्ट्रीत 80 चित्रपट प्रदर्शित झाले आणि त्यातील फक्त 4 ते 5 सिनेमे चांगला व्यवसाय करू शकले. बाकीचे 70-75 सिनेमे कधी आले कधी गेले कळलंच नाही. हिंदी भाषा संपूर्ण देशात बोलली जाते म्हणून बॉलिवूडशी कंपॅरिझन न करता आपण कन्नडा, तेलुगू या भाषेतील चित्रपटांसोबत जरी मराठी फिल्म इंडस्ट्रीला कम्पेअर केलं तरी पण मराठी फिल्म इंडस्ट्री त्यांच्यापुढं सगळ्याच बाबतीत मागं असल्याचं दिसून येतं. आणि आपल्या देशात कन्नडा भाषा बोलणारे आणि समजणारे 4.5 ते 5 करोड लोक आहेत आणि मराठी भाषा बोलणारे आणि समजणारे 8 ते 10 करोड लोक आहेत. तरी पण कन्नडा भाषिक KGF, Vikrant Rona, Kantara यासारखे चित्रपट अख्ख्या देशाला वेड लावतात आणि 100-200 करोड नाही तर 1000-1200 करोड रुपये कमवून दाखवतात. तर दुसरीकडे आपल्या मराठी फिल्म इंडस्ट्रीत 3 ते 4 वर्षात बळच एखादा चित्रपट येतो जो की 70 ते 80-90 करोडच्या पुढे ढकलतो. पण हे असं का घडतंय, आपली मराठी फिल्म इंडस्ट्री ग्रो का होत नाहीये आणि त्याची कारणे व त्यावर उपाय म्हणून आपण काय करू शकतो या सर्व गोष्टी पाहूयात सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लाईक केल्याने काही होणार नाही, फक्त हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी यूट्यूबच्या अल्गोरिदमला थोड्याशा सूचना जातील, बाकी काहीच नाही. मराठी सिनेमे का चालत नाही या प्रश्नाची चर्चा तुम्ही तुमच्या मित्रांसोबत कधी ना कधी केलीच असेल. आणि मराठी सिनेमांना क्वालिटी नसते, काय पण पंचाट स्टोरी दाखवतात, यांना नुसतं याचं त्याचं कॉपी करता येतं म्हणून मराठी सिनेमे चालतच नाहीत अशा निष्कर्षावर देखील तुम्ही येऊन पोहोचले असताल. पण आपण या इंडस्ट्रीच्या सुरुवातीपासूनचा ग्राफ जर पाहिला तर गेल्या काही काळात काही सिनेमे बॅक टू बॅक हिटसुद्धा झालेत आणि यात मोठमोठ्याले स्टार हिरो हिरोईनसुद्धा तयार झालेत. पण मग सध्या गडबड कुठे होतीये तर famous TV host Russ Matthews यांच्या मते cinematography, editing, writing, sound, music, acting आणि डायरेक्शन हे जेव्हा चांगल्या पद्धतीने एकत्र येतं तेव्हा शक्यता असते की एक चांगला सिनेमा तयार होऊ शकतो. पण आपल्या मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये एक सध्या फॅड चालू आहे की स्टोरी माझीच असणार, डायरेक्शन पण मीच करणार आणि मेन लीड पण मीच करणार, आणि या नादात ना स्टोरीकडे लक्ष राहतं ना डायरेक्शन ॲक्टिंगकडे, परिणामी सिनेमा बेकार पडतो. ते म्हणतात ना jack of all master of none, तसं आपल्या इंडस्ट्रीतल्या कलाकारांचं झालंय. आणि असले भयानक प्रयोग करण्यासाठी आपलं सरकार त्यांना प्रोत्साहनसुद्धा देतं. होय, अनेक निर्माते फिल्म फक्त सरकारकडून मिळणाऱ्या सबसिडीसाठी काढतात. आपले महाराष्ट्र सरकार मराठी भाषेतील सिनेमे मागं राहू नये, बंद पडू नये म्हणून ए ग्रेड प्राप्त करणाऱ्या सिनेमाला 40 लाख रुपये सबसिडी देतं, तर बी ग्रेडवाल्यांना 30 लाख रुपये. आणि आपले मराठी सिनेमे बनतातच 70 ते 80 लाखात, म्हणून मग आजकाल कुणीही उठतं आणि कसले पण सिनेमे काढत बसतं. पण मराठी प्रेक्षक हा दर्जेदार साहित्य आणि आशयपूर्व नाटकांवर पोचला गेला आहे.
त्यामुळे चित्रपटांचा आशय आणि विषय चांगला असला की मराठी प्रेक्षक तुमचा सिनेमा डोक्यावर घेतल्याशिवाय राहत नाही. मग त्या स्टार हिरो हिरोईन असो किंवा नवीन गावाकडली पोरं असो. उदाहरणासाठी नागराज मंजुळेंची सैराट आणि फॅन्ड्री सिनेमे पहा. त्यातनं कोणत्याच फेमस ॲक्टर होताना खूप हेवी VFX animation वापरलं होतं. त्यात फक्त प्रेक्षकांच्या मनाला रिलेट होणारे सीन होते, स्टोरी होती. म्हणून सैराटसारखा सिनेमा फक्त महाराष्ट्रातच नाही तर देशात चालला. तर दुसरीकडे फालतू below the belt cheap joke असणारे सिनेमे आपल्याकडे प्रदर्शित होतात आणि त्यांच्याकडे तर मराठी प्रेक्षक डोकूनसुद्धा पाहत नाही. पण असले सिनेमे 2 कोटीत बनले असले तर बळच कसं तरी 5 कोटीपर्यंत कमवतात आणि मग हे लोक दुसरं काहीतरी नवीन बनवण्यापेक्षा त्याचा दुसरा पार्ट, तिसरा पार्ट, चौथा पार्ट असे पुढचे पार्ट बनवत सुटतात आणि यालाच मराठी प्रेक्षक कंटाळलेले आहेत. ज्या त्या गोष्टींना जे ते एक्सपर्ट वापरले जात नाहीत व प्रेक्षकांना काय पाहिजे यावर सिनेमाचा विषय व आशय न निवडता आपण भलतंच काहीतरी करतो आहोत आणि हे पहिलं कारण आहे मराठी सिनेमे न चालण्याचं. दुसरं कारण म्हणजे मार्केटिंग व PRला आपण कमी पडतोय. हिंदी सिनेमांसारखे स्टार असणारे हिरो हिरोईन आपल्याकडे नाहीत आणि शाहरुख खानची, सलमान खानची फिल्म आहे म्हणून मी पाहायला चाललोय असं म्हणणारे स्वप्नील जोशींचा सिनेमा येतोय म्हणून मी पाहायला चाललोय असं म्हणताना तुम्ही कधी आयुष्यात पाहिलं नसेल. कारण आपल्या इंडस्ट्रीत स्टार नाही तर क्वालिटी कंटेंटला प्रथम प्राधान्य प्रेक्षक देत असतात. सलमान खान किंवा शाहरुख खानची फिल्म जरी असली तरी ते लोक फिल्म रिलीज व्हायच्या आधी 6-6 महिने वेगवेगळ्या कार्यक्रमात जाऊन, TV शोमध्ये जाऊन आपापल्या फिल्मची मार्केटिंग करतात, वेगवेगळे पब्लिक स्टंट करतात, जेणेकरून त्यांच्या फिल्मचं नाव तरी सगळ्यांना कळतं. पण आपल्याकडे चला हवं येऊ द्याच्या पलीकडे कोणत्याच शोमध्ये हे सिनेमांची प्रमोशन दिसत नाही. हळूहळू चित्र बदलायला लागलंय, पण अजूनही पाहिजे तशी मार्केटिंग आपल्या इंडस्ट्रीत होत नाहीये. आणि मार्केटिंगनी काय होऊ शकतं याचं मराठीतलं उत्तम उदाहरण म्हणजे रितेश देशमुखचा वेड सिनेमा. तो सिनेमा रिलीज होण्यापूर्वी रितेश देशमुखने अक्षरशः महाराष्ट्रभर फिरून सर्व मराठी हिंदी कलाकारांसोबत मला वेड लागलंय या गाण्याच्या हुक स्टेप्स केल्या आणि काही दिवसातच वेड सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचला. तसं मार्केटिंग तशी वेव तयार करण्यात आपली इंडस्ट्री कमी पडत आहे. आता का कमी पडत आहे याचं उत्तर देताना अनेक दिग्गज बजेट कमी असल्यास सांगतात. त्यांचं उत्तरही बरोबरच आहे, कारण हिंदी तर सोडाच पण कन्नड, तमिळ चित्रपटांच्या तुलनेत आपल्या चित्रपटांचं बजेट खूप कमी राहतं. त्याचं कारण आहे रिझल्ट. मराठी सिनेमे जर वर्षानुवर्ष चांगलं काम करत, चांगली कमाई करत राहिले असते तर आज महाराष्ट्रात अनेक निर्माते आहेत जे करोडो रुपये लावू शकतात. पण आपल्या सिनेमांची क्वालिटी दिवसेंदिवस घसरत गेली आणि कमाई पण कमी झाली. मग निर्माते कशाच्या भरोश्यावर पैसे लावतील तुम्हीच सांगा. म्हणून जर परत आपल्या मराठी सिनेमांना सोनेरी दिवस पाहायचे असतील तर आत्ता चालू असणारे सिनेमे होमवर्क म्हणून समजले पाहिजेत. जेवढा जास्त चांगला होमवर्क आत्ताचे हिरो हिरोईन रायटर डायरेक्टर करतील तेवढा चांगला रिझल्ट येणाऱ्या काळात आपल्याला पाहायला मिळेल. आणि जर नुसतं पंचाट थर्ड ग्रेडच्या same to same love story आणि कॉमेडी जर आपण करत राहिलो तर एक दिवस आपली मराठी फिल्म इंडस्ट्री अलिप्त नक्की होईल.
पूर्वी आपल्या इंडस्ट्रीने आपल्याला खूप चांगल्या चांगल्या प्रोडक्शन क्वालिटीचे सिनेमे दिलेले आहेत. त्यात उमेश कुलकर्णी, नाना पाटेकरांचा देऊळ, संदीप सावंतांचा श्वास, जब्बार पटेल, निळू फुले आणि श्रीराम लागूंचा सामना, सिंहासन, किल्ला, रिंगण, नटसम्राट, वाळवी, वेड असे अनेक सिनेमे आपल्या मराठी फिल्म इंडस्ट्रीत घडलेत. पण हे सिनेमे बनवणारे हात त्यांच्या कामाप्रती 100% प्रामाणिक आणि तेवढेच क्रिएटिव्हसुद्धा होते. त्यांनी कधी इकडचं तिकडचं कॉपी करून ठिगळं दिली नाहीत. एका यूट्यूब चॅनलवर nagraj manjule यांना मराठी फिल्म इंडस्ट्री कशी चालते असा प्रश्न विचारला होता. तेव्हा nagraj manjule म्हणाले होते की मराठी इंडस्ट्रीमध्ये आधीही चांगल्या फिल्म बनायच्या आणि आत्तासुद्धा बनत आहेत. फक्त फरक एवढाच आहे की त्यातील फक्त काही हिट होत आहेत आणि ज्या बाकीच्या फिल्म आहेत ज्या की थोडीफार कमाई करतात त्यांच्यामुळे मराठी फिल्म इंडस्ट्रीकडे पाहण्याचा दृष्टिकोन थोडा वेगळा होत आहे. आपण जर प्रत्येक फिल्ममध्ये जसं तामिळ, तेलुगू, हिंदी फिल्मसारखं वेळ घेऊन काम केलं जातं तसं आपल्या फिल्ममध्ये केलं तर नक्कीच आपली इंडस्ट्रीसुद्धा लोकं डोक्यावर घेतील आणि 100% खरं आहे. आपण नुसतं हे प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम आहेत म्हणून कॉपी करून फक्त चीप सिनेमे बनवत राहिलो तर आपण तामिळ, कन्नडसारखे जे देशभर चालतात तसे सिनेमे कधीच बनवू शकत नाहीत. आणि चित्रपट बनवले जरी तरी आपलं म्हणजे तुमचं आणि माझं प्रत्येक मराठी भाषिकाचं कर्तव्य आहे की चांगल्या कलेला दाद मिळावी म्हणून जसं हिंदी फिल्म पाहायला आपण आवर्जून जातो तसं आपल्या मराठी फिल्मसुद्धा पाहायला जाव्यात, जेणेकरून त्यांना प्रोत्साहन मिळेल आणि परिणामी चांगले सिनेमे आपल्याला पाहायला मिळतील. कारण सिनेमा हा फक्त मनोरंजनासाठी नाही तर आपली संस्कृती जपण्यासाठी, नवीन पिढीला इतिहास माहिती करून देण्यासाठी, त्यांना साक्षर आणि सुशिक्षित आणि सुसंस्कृत करण्यासाठी असतात. आणि जर तुम्हाला वाटत असेल की मराठीतही असे सिनेमे बनावे तर आपण आहेत ते मराठी सिनेमे थिएटरला जाऊन पाहिले पाहिजेत. पायरेसी करून मोबाईलवर पाहिल्यानंतर तुम्हाला आनंद वाटत असेल, पण तिकडे ज्यांनी सिनेमा बनवताना दिवसरात्र कष्ट केलेत, पैसे नसताना कर्ज काढून सिनेमे बनवलेत, अशांना मात्र त्याचा तोटा सहन करावा लागतो आणि पुन्हा ते सिनेमे बनवायच्या नादातसुद्धा पडत नाहीत. आता मी तुम्हाला या व्हिडिओत मराठी फिल्म इंडस्ट्री कुठे कमी पडत आहे, काय चुका घडतायत ते सांगितलं आहे आणि यावर उपाय म्हणून तुम्ही आम्ही काय केलं पाहिजे हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. पण अजून या व्यतिरिक्त अजून काही कारणं आहेत का ज्यामुळे मराठी फिल्म इंडस्ट्रीतले सिनेमे चालत नाहीत असं तुम्हाला वाटत असतील तर ते कॉमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.